आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाच्या पुण्यातील कात्रज कोंढवा रस्ता आणि कॅम्प येथील मंदिरांमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. संस्थापक आचार्य भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी स्थापित केलेली मंदिरे असून 15 आणि 16 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवाअंतर्गत सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. कृष्ण समर्पण महोत्सवात देशभरातून सुमारे 800 कलावंत, बालकलाकार आणि संस्था शास्त्रीय नृत्य, गायन, नाट्यवादन करून त्यांची कला भगवंताला समर्पित करणार आहेत, अशी माहिती मंदिराचे प्रवक्ते जनार्दन चितोडे, उपाध्यक्ष संजय भोसले, संपर्क प्रमुख प्रसाद कारखानीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. संजय भोसले म्हणाले, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त मंदिरातील तिन्ही गाभाऱ्यातील श्री श्री राधा वृंदावन चंद्र, जगन्नाथ, बलदेव, सुभद्रा आणि गौर निताई यांच्या विग्रहांना आकर्षक वस्त्र आभूषणांनी सजवण्यात येणार आहे. याच मंदिराच्या आवारात श्री बालाजीचे सुंदर मंदिर आहे. या सर्व मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. श्रीकृष्ण जन्म आणि लीलांवर आधारित कथासुद्धा आजपासून सलग 3 दिवस मंदिरात चालू असणार आहे. दोन्ही मंदिरात सुमारे 5 लाख भाविक दर्शनासाठी येतील. मुख्य श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव 16 ऑगस्ट रोजी म्हणजेच शनिवारी आहे. पहाटे 4:30 वाजता मंगल आरतीने सुरुवात होईल. हरे कृष्ण महामंत्राचे 24 तास कीर्तन चालू राहणार आहे. रात्री 9:30 वाजता भगवंतांना दूध, तूप, मध, फळांचा रस अशा विविध द्रव्य पदार्थांनी हरे कृष्ण महामंत्राच्या घोषात अभिषेक करण्यात येईल. रात्री 11 वाजता भगवंतांना अनेक प्रकारचे अन्नपदार्थ, फळे, सुकामेवा, रस इत्यादींचा नैवेद्य दाखवण्यात येईल. त्यानंतर मध्यरात्री 12 वाजता भगवंतांची आरती होईल. मध्यरात्री 12:30 वाजेपर्यंत 15 आणि 16 ऑगस्टला दर्शन चालू राहील. सुमारे 5 लाख भाविकांना प्रसाद वाटपाची व्यवस्था देखील करण्यात आली असल्याचं भोसले यांनी सांगितलं.
हरे कृष्णा, नमस्कार. संस्थापक आचार्य AC Bhaktivedanta Swami Srila Prabhupada यांनी स्थापन केलेल्या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजे इस्कॉन या संस्थेच्या वतीनं येणाऱ्या 15 आणि 16 ऑगस्ट रोजी आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचं भव्य महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. इस्कॉनची पुण्यामध्ये प्रमुख दोन मंदिरं आहेत. एक आहे कात्रज कोंढव्यामध्ये, ज्याला आपण श्री श्री राधा वृंदावन चंद्र मंदिर म्हणतो, आणि दुसरं मंदिर हे कॅम्पमध्ये श्री श्री राधा कुंज बिहारी मंदिर नावानं सुप्रसिद्ध आहे. याच्याशिवाय इस्कॉनचं उत्तमनगर आणि विशालनगर येथेही दोन मोठे मोठे सेंटर्स आहेत, तिथेही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान जे स्वरूप आहे या कार्यक्रमाचं ते असं आहे की सकाळी 4:30 वाजता मंगल आरती सुरू होईल. 7:30 वाजता देखील नागरिकांसाठी शृंगार आरतीचं आयोजन केलेलं आहे आणि 8 वाजल्यापासून दोन्ही दिवसात 10:30 वाजेपर्यंत रोज कृष्णकथा 2 दिवस तिथं होणार आहे. इनफॅक्ट कालपासून म्हणजे सोमवारपासून ते रविवारपर्यंत आपण 7 दिवस कृष्ण कथामृत नावाची प्रवचनाची एक सिरीज किंवा सिरियल आपण तिथं चालू ठेवलेली आहे. रोज नागरिकांना 2 तास कृष्णकथा 8 ते 10 ऐकायला मिळणार आहे आणि या दोन्ही दिवशी देखील 14 आणि 15ला देखील 8 ते 10 अशी कृष्णकथा होणार आहे. त्यानंतर दिवसभर 24 तास, दोन्ही दिवसाला 24 तास आपण तिथे भजन कीर्तन करणार आहोत. 15 आणि 16 तारखेला संध्याकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत या दोन्ही दिवशी पुण्यामधील जवळजवळ विविध असे नृत्य, गायन, नाटिका करणारे जे कलाकार आहेत, वादन करणारे कलाकार आहेत, अशा 800 कलाकारचा सहभाग असलेले फार भव्य असं कृष्ण समर्पण नावाचे 2 सांस्कृतिक कार्यक्रम आपण या 15 आणि 16 रोजी मंदिराच्या वतीने करणार आहोत. या दोन्ही मंदिरात जवळजवळ 2-2 2.5-2.5 लाख भाविक तिथे दर्शनासाठी येत असतात. त्यासाठी पोलिसांबरोबर वाहतुकीचं आणि पार्किंगची व्यवस्था जरी केली असली तरी वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी नागरिकांना आपण आवाहन करत आहोत की आपण पब्लिक ट्रान्सपोर्टेशननी किंवा प्रायव्हेट रिक्षानी वगैरे तिथे आला तर जास्त सोयीस्कर पडेल. आलेल्या नागरिकांसाठी दोन्ही दिवस आपण प्रसादाचं वितरण करणार आहोत. दर्शन, कथा, अभिषेक आणि या पद्धतीचं प्रसाद वितरण देखील आपण तिथून करणार आहोत. सुमारे 25 राधाकृष्णांचे विग्रह तिथे आपण आणलेले आहेत. जवळजवळ 2000 नागरिक त्या विग्रहांना अभिषेक करत असतात. तर हे पण दृश्य फार सुंदर आणि बघण्यासारखं असतं. याशिवाय तिथे विविध स्टॉलचं असं आयोजन केलेलं आहे. या स्टॉलवरती प्रश्नमंजुषा, लहान मुलांसाठी कृष्ण भावनाचे वेगवेगळे धडे, त्यांच्यावरती संस्कार वर्ग, तरुणांसाठी नशापान मुक्त होण्यासाठी वेगवेगळे असे उपक्रम आणि घरामध्ये आपलं धार्मिक वातावरण कसं वाढवता येईल याबद्दलची प्रश्नमंजुषा असे विविध कार्यक्रमाचं देखील आपण तिथं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी पुण्यातील वेगवेगळे मान्यवर शैक्षणिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले येणार आहेत. पुणेकर नागरिकांना आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांना त्यांच्या परिवारासहित या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी इस्कॉन पुणेच्या वतीनं आम्ही आवाहन करत आहोत.